नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला कसा असावा मुलांचा आहार सो रसिका विठ्ठल देशमुख आहारतज्ज्ञ यांचे हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. तुमचे मूल निरोगी आहे का? मूल निरोगी आहे वा नाही हे पडताळून पाहण्यासाठी तज्ज्ञ काही गोष्टींचा आधार घेतात. मूल वारंवार आजारी पडत असेल तर ते निरोगी नाही हे सर्वमान्य असले तरी योग्य पोषणाच्या अभावी काही आरोग्यविषयक समस्या आढळतात. त्या वेळीच ओळखून त्यावर उपाययोजना केली नाही तर त्या गंभीर स्वरूप धारण करू शकतात. तेव्हा काही सामान्य गोष्टींच्या आधारे आपले मूल निरोगी आहे की नाही हे तुम्हालाच ठरवता येईल. मुलांच्या आरोग्य संपन्नतेसाठी मुलांच्या सदृढतेची नोंद ठेवता का? जसे वजन, आजारपण, ब्लड ग्रुप, लसीकरण, योग्य वेळी उपचार. मुलांचा शारीरिक विकास, उदाहरणार्थ वजन, उंची, डोळे, केस, त्वचा, दात, नखे, स्नायूंची बळकटी. वजन वजन वाजवीपेक्षा कमी जास्त आहे का? उंची उंची व वजनाचे प्रमाण समसमान आहे का? डोळे डोळे दुखतात, चुरचुरतात का? डोळ्यातून पाणी येते का? चष्मा आहे का? त्वचा त्वचा कोरडी आहे का? त्वचेवर पुरळ येते का? अंगाला सारखी खाज येते का? घामाला दुर्गंध आहे का? दात दात पिवळे आहेत का? दात किडलेले आहेत का? तोंडाला दुर्गंध येतो का? हिरड्यांचे विकार होतात का? नखे नखे ठिसूळ आहेत का? पांढरी आहेत का? नखांवर पांढरे ठिपके आहेत का? केस गळतात का? कोंडा होतो का? केस तुटतात का? पचनशक्ती कशी आहे? क्षीण, चांगली, उत्तम. वारंवार पोटाच्या तक्रारी असतात का? स्मरणशक्ती कशी आहे? वाचलेले किंवा सांगितलेले दीर्घकाळ लक्षात राहते का? एक पाठी आहे की घोकंपट्टी करावी लागते? एखादी गोष्ट क्रमानुसार करता येते का? झोप कशी असते? सावध, अस्वस्थ, गाढ.
आपले मूल सक्षम आहे का? खेळल्यानंतर किंवा काही कामानंतर थकवा येतो का? त्याला वारंवार आजारपण येते का? आहार योग्य प्रमाणात मिळतो का? भूक वेळेचे वेळी लागते का? दूध, न्याहारी, जेवणाचा डबा, मधल्या वेळचे खाणे, रात्रीचे जेवण असा पॅटर्न असतो का? व्यायाम, शाळेतील पी टी, सूर्यनमस्कार, खेळ, स्विमिंग इत्यादी होतात का? नियमित व्यायामाची सवय आहे का? निरोगी मन, योग्य विश्रांती, पुरेशी झोप, तणावमुक्त वातावरण असते का? इतरांमध्ये मिळून मिसळून वागण्याची सवय आहे का? कुणाकडे गेल्यावर बुसते का? पाहुणे घरात आल्यावर खोलीतच बसून राहते का? मित्रमैत्रिणी किती आहेत? हे मुद्दे उदाहरणदेखल झाले, पण सुज्ञ बालकांनी मुलांच्या व्यक्तिमत्व विकासाबाबत सतर्क राहताना काही प्रश्न प्रेमळपणे स्वतःलाच विचारावेत आणि स्वतःचे मूल स्वतःच तपासून पाहायचे. काही उणिवा भासल्यास तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन जरूर घ्यावे.